नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जत येथे गोब्बी ट्रॅक्टरचा चौथा वर्धापन दिनानिमित्त भव्य मेगा सर्व्हिस कॅम्पचे उद्घाटन. दिनांक पाच ते सात मार्च पर्यंत विविध कार्यक्रम. नवीन ट्रॅक्टरचे अनावरण. जत येथील शेगाव रोड येथे चार वर्षापूर्वी सुरू झालेल्या मे गोब्बी ट्रॅक्टरचा चौथा वर्धापन दिनानिमित्त भारताचा पहिला ऑलराऊंडर ऑर्चर्ड ट्रॅक्टरचे अनावरण व ग्राहक मेळावा आयोजित केला असून आज दिनांक पाच मार्च रोजी भव्य मेगा सर्व्हिस कॅम्पचे उद्घाटन स्टेट हेड सर्व्हिस शेखर गाडवे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी जतचे उद्योगपती Chandrashekhar Gobbi, service engineer Vijay Dharmaji, Anil Kumar, Vinayak Joshi, Ajay Varade, Nilesh Patil, Nitin Kawade, Nitin Bevankatti, मे गोब्बी ट्रॅक्टरचे मालक माननीय सुभाष गोब्बी, माजी सरपंच बसाप्पा बेडगे आदी उपस्थित होते. सर्व शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी जत येथील शेगाव रस्ता येथे फोर्स कंपनीचे भव्य शोरूम आहे. गेल्या चार वर्षात जत तालुक्यासारख्या दुष्काळी भाग असतानाही तालुक्यात सहाशेच्या आसपास ट्रॅक्टरची विक्री करण्यात आली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्केटिंग अधिकारी शेतकऱ्यांना चांगली सेवा देत आहेत. शेतकऱ्यांना सर्व सेवा सुविधा चांगली मिळावी, नवीन ट्रॅक्टरची माहिती मिळावी यासाठी दिनांक पाच ते सात मार्च या तीन दिवसात भव्य मेगा सर्व्हिस कॅम्प ठेवण्यात आला आहे. तसेच दिनांक सात रोजी भारताचा पहिला ऑलराऊंडर ऑर्चर्ड ट्रॅक्टरचे अनावरण व ग्राहक मेळावाही सायंकाळी चार वाजता आयोजित केला असून या मेळाव्यासाठी कंपनीचे विविध अधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी senior V P tractor business माननीय Arvind Kumar, senior G M service माननीय Sanjay Patrikar, senior G M sales Force Motors लिमिटेडचे Sunil Kumar Jain, service head Force Motors लिमिटेडचे माननीय Nitin Mandke, Z M sales Force मोटर्सचे माननीय रोहित चौधरी, सर्व्हिस हेड महाराष्ट्राचे माननीय Shekhar Gadve, R S sales महाराष्ट्राचे जितेंद्र नंद आदी उपस्थित राहणार आहेत. यावेळी सन्मान व बलवान या ट्रॅक्टरचे अनावरण करण्यात येणार आहे. तसेच सर्व ट्रॅक्टर ग्राहकांना एक सुवर्ण संधी ठेवली आहे. ऑइलवरती पाच टक्के डिस्काउंट व मजुरी शंभर टक्के फ्री.
मेगा सर्व्हिस कॅम्पमध्ये ट्रॅक्टर्स घेऊन येणाऱ्या ग्राहकास बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. दिनांक सात मार्च रोजी होणाऱ्या बक्षीस सोडतमध्ये पहिले बक्षीस रोहित ॲग्रोचे पेरणी संच, दुसरे बक्षीस फ्रीज, तिसरे बक्षीस स्प्रे पंप, चौथे बक्षीस सोलर लॅम्प, पाचवे बक्षीस ट्रॅक्टर झॅक असे एकूण अकरा बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या मेगा सर्व्हिस कॅम्पमध्ये अनेक माहिती देण्यात येणार आहे. या सुवर्णसंधीचा जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा असे आवाहन श्री सुभाष गोब्बी यांनी टी व्ही वन मराठीशी बोलताना केली.
नमस्कार. आज आम्हाला आनंद होतो आहे, फोर्स कंपनीच्या या डीलरशिपला आज तीन वर्षे पूर्ण होऊन चौथा वर्षात आम्ही पदार्पण करतो आहे. फोर्ससारख्या एक चांगलं प्रसिद्ध असलेले ट्रॅक्टरच्या वितरणामध्ये आम्ही कंपनीने जे टार्गेट दिलं होतं त्या टार्गेटपेक्षा जास्त टार्गेट पार करून आज आज तागायत आम्ही जवळजवळ साडेतीनशे ट्रॅक्टर्स विकलेले आहेत. आम्हाला एजन्सी मिळण्या अगोदर जत तालुक्यात त्या फोर्स कंपनीचे साडेतीनशे ते चारशे ट्रॅक्टर्स होते. आज आम्ही विकलेले साडेतीनशे ट्रॅक्टर्स मिळून आज या ट्रॅक्टरची संख्या जत तालुक्यात आज साडेसहाशे झालेली आहेत. आणि याला आम्ही ह्या ग्राहकांना आम्ही आमचा एक कुटुंबातलाच व्यक्ती म्हणून समजतो आणि त्यांना सतत संपर्क साधून त्यांचा ट्रॅक्टरचा देखभाल, दुरुस्ती, अडचण वगैरे आम्ही आमच्या सेल्स टीम्समधून, सर्व्हिस टीममधून, आमच्या शोरूममधून त्यांना वेगवेगळे सल्ला दिले जातो आहे. आणि आमच्याकडे अद्ययावत मशिनरीचं असलेली कंपनीनी जे जे सर्व्हिस उपलब्ध करून दिले सगळं मशिनरी आमच्याकडे आहेत आणि त्यांचा ट्रॅक्टरचा आम्ही रिपेअर वेळेवर करतो. त्यामुळे लोकांचा आमच्यावर खूप विश्वास आहे. म्हणून फोर्स गोब्बी म्हणजे फोर्स, फोर्स म्हणजे गोब्बी असं इक्वेशन झालेले आहेत. चालू वर्षी भयानक दुष्काळ आहेत, तरी पण आम्ही आत्तापर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर ट्रॅक्टर विकलेले आहेत. आम्हाला शंभरचं टार्गेट आहेत. या महिन्याअखेरती पण आम्ही टार्गेट पूर्ण करूया. त्याचं कारण म्हणजे ट्रॅक्टरचं जे क्वालिटी आहे ती क्वालिटी इतर कंपनीपेक्षा आमचा क्वालिटी चांगला आहे. कंपनीने नुकतेच फोर बाय फोर संशोधन करून नवीन ट्रॅक्टर सुरू केले आहेत. त्यातला दोन मॉडेल आहेत. आज त्या दोन्ही मॉडेलचा आम्ही आज रिलीज करतो. एक मॉडेलचे नाव आहे सन्मान आणि दुसरा आहे अभिमान. या अभिमान आणि सन्मान ही दोन्ही ट्रॅक्टर पूर्वीचं जे ट्रॅक्टरमध्ये काही त्रुटी होते ती त्रुटी काढून आणि नवीन संशोधन करून फोर व्हीलमधून ते काढलेले आहेत. त्यामुळे लोकांचा आणखीन सोय झालेली आहेत. द्राक्ष बागायतदारांना छोटे ट्रॅक्टरचा फार उपयोग होणार आहे. त्यांचा औषध फवारणी आणि त्यांचा शेतीच्या कामासाठी त्या ट्रॅक्टर बहुमूल्य त्यांचा उपयोग पडणार आहे.
गोपी ट्रॅक्टर्स व फोर्स मोटर्स या दोघांच्या सहकार्याने आम्ही दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त एक मेगा सर्व्हिस कॅम्प म्हणून आयोजित करतो. त्यात गोबी मोटर्स आणि फोर्स मोटर्सचे निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना मोफत, म्हणजे हे आहे आपलं लेबर चार्जेस नाही आहे, ऑइलवरती पाच टक्के सूट, स्पेअरपार्टवरती पाच टक्के सूट आणि सर्व ग्राहकांचं जेवण, नाश्ता, चहाचं व्यवस्था हे करतो. गेल्या चार वर्षापासून आम्ही करतो. त्याला फोर्स मोटर्सचे शेखर गाडवे साहेब महाराष्ट्राचे हेड आहेत, उपस्थित आहेत, अनिल कुमार नरवाल साहेब आणि सर्व फोर्स मोटर्सचे महाराष्ट्रातले इंजिनियर्स, दहा ते बारा लोक इंजिनियर सर्व महाराष्ट्रातले आणि सर्व मेकॅनिक, पंचवीस वीस ते पंचवीस लोक मेकॅनिक, हे सर्व टीम फोर्स कंपनीची टीम इथं तीन दिवस पूर्ण सर्व्हिस देऊन शेतकऱ्यांचं समाधान करून जे काही वॉरंटी क्लेम असू दे, बाकीचे काही प्रॉब्लेम्स असू दे, ते क्लिअर करतात. हेच आपलं सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व आपलं वाहनधारकांना समाधानकारक स सेवा ही फक्त फोर्स कंपनीकडून जत तालुक्यात मिळते. इतर कंपनीपेक्षा चांगलं सुविधा मिळतं आहे. हे जतला डीलरशिप असल्यामुळं मिळतं आहे आणि त्यांचं त्या फोर्स कंपनीचं पण सहकार्य आहे आणि आपलं गोबी समूहाचं, उद्योग समूहाचे आमचे प्रमुख चंद्रशेखर काकांचं मार्गदर्शनाखाली एक आम्ही गोबी ऑटोमोबाईल्स टी व्ही शोरूम, एक ट्रॅक्टर शोरूम, एक हॉटेल संस्कृती, असं आपली एक प्रगतशील शेती, द्राक्षबाग असं आम्ही भरपूर हे सुरू करतोय. आताच आम्ही महिना दोन महिन्यात एक एस आर कंपनीच्या पेट्रोल पंपचा पण सुरुवात करतोय. असं आपण एक नवीन उद्योगात पडलेले आहे. उद्योग समूह उभा करायचा आहे. हे काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व व्यवस्थित बिझनेस सांभाळण्यासाठी मला सोपवलेले आहे. मी ते पूर्ण करतो.
मी अनिल कुमार, गोबी ट्रॅक्टर्सतर्फे इकडे दरवर्षी मेगा सर्व्हिस कॅम्पचं आयोजन केलं जातो आहे. त्यामध्ये एकशे पंचवीस ते एकशे तीस ट्रॅक्टर दरवर्षी आम्ही सर्व्हिस लेबर फ्री करून देतो. त्यामुळे कस्टमरचा भरपूर प्रतिसाद आहे.
मी शेखर गाडवे, फोर्स मोटर्स अ, तर्फे बोलतोय. मी सर्वप्रथम गुब्बी बंधूंचं अभिनंदन करेल की लागोपाठ तिसऱ्या वर्षी हा मेगा सर्व्हिस कॅम्प त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांनी अशाच प्रकारे फोर्स मोटरच्या आणि त्यांच्या ग्राहकाला उत्तम उत्तम सेवा द्यावी आणि हे कार्य अविरत पुढं चालू ठेवावे.
मी बिराजदार गोपाल रामू, अ, गाव बळसंग.
गाव. हां
अ, चार वर्ष झालं ट्रॅक्टर घेऊन मी आणि शेतीच्या छोट्या कामासाठी आणि मोठ मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा आपलं घरगुती कामं करायला चांगलं आहे ट्रॅक्टर.
हां
तसं पेरणी आणि आम्ही नांगर पण जोडले त्याला, व्यवस्थित होते. चार सेवा चांगली मिळते.
सेवा कशी मिळते तुम्हाला इथे? हां, स्पेअर पार्ट वगैरे मिळतात व्यवस्थित?
मिळतात.
बरं, चांगलं मायलेज पण चांगलं मिळतं आहे.
होय, ॲव्हरेज पण चांगलं आहे.
आप्पासाहेब एमकर, अंकले.
गाव? बरं, कुठले ट्रॅक्टर घेतलाय?
बलवान फोर्स.
बर बर काय सेवा वगैरे चांगली मिळते?
हो, व्यवस्थित एकदम फर्स्ट क्लास सेवा मिळते दरवर्षी.
हा हा किती वर्षापासून वापरत आहे बलवान ट्रॅक्टर?
बलवान ट्रॅक्टर मी चौदा वर्षापासून मोठा वापरतोय पंचेचाळीसचा आणि हा दहा वर्षापासून वापरतोय.
बर बर मायलेज वगैरे चांगली मिळते?
चांगलं देते एकदम फर्स्ट क्लास आहे सर, एकदम सेवा सर्व्हिस चांगली आहे.
हां, सेवा वगैरे चांगले देतात? बर.